एप्रिल महिना म्हणजेच मुस्लिम बांधवांचा रमजान सणाचा महिना. याच रमजान सणाचं औचित्य साधत सामाजिक सलोखा जपण्यासाठी बदलापूर गावात इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीमध्ये बदलापूर गावातील मुस्लिम बांधवांनी शैलेश वडनेरे यांना आवर्जून आमंत्रित केलं होतं. या दरम्यान भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचे कुटुंबीय सुधीर म्हात्रे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. रमजान महिन्यातील रोजा उपवासाचा कालचा 26वा दिवस होता. याच दिवसानिमित्त शैलेश वडनेरे यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेतली व सायंकाळच्या सुमारास फळं, पाणी, सरबत व इतरही खाद्यपदार्थांच्या माध्यमातून रोजा सोडण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती शैलेश वडनेरे व सुधीर म्हात्रे यांनी दिली आहे.
नाही, खरोखर आनंद आहे की संपूर्ण या ठिकाणी मुस्लिम समुदाय आहे आणि त्यांच्या सणाच्या निमित्तानं, म्हणजे आता रमजान जवळ आलेला आहे आणि आजचा जो 26वा रोजाचा दिवस आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपूर्ण समाज या ठिकाणी आमचे बांधव अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी हा सण साजरा करतायत आणि या सर्व बांधवांना या ठिकाणी ईदच्या निमित्तानं आम्ही शुभेच्छा देतो. आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रात असो, सर्व ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा जाती सलोखा राहावा, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकमेकाच्या सण उत्सवामध्ये भाग घ्यावा, अशा प्रकारची जी भूमिका असते, तर त्या भूमिकेतून आम्ही सर्व मंडळी, राजकीय क्षेत्रातली मंडळी असो किंवा सामाजिक क्षेत्रातली मंडळी असो, सर्वांनी प्रत्येकाच्या सण आणि उत्सवामध्ये भाग घ्यावा, ह्याच संदेश देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा संपूर्ण समुदायाला आम्ही या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा देतो.
खरोखरच आज चांगला दिवस आहे. आज आम्हाला इथे बदलापूर गावामध्ये दर्गा मोहल्ला इथे आज जी इफ्तार पार्टी आहे, ती इफ्तार पार्टी खरोखरच बघून खूप आनंद होतोय. आपले सर्व मुस्लिम बांधव असतील, ते एकत्रितपणे येऊन आपला सण साजरा करतात, त्यामुळे आपल्याला खूप आनंद वाटतोय. आम्ही आमच्या विभागामध्ये, आम्ही भिवंडी विभागामध्ये पण नेहमी आम्ही तिथे जाऊन अशाच प्रकारची त्यांचे पण कार्यक्रम असतो, तिथे त्यांना आम्ही भेट देऊन त्यांना शुभेच्छा देतो. तसंच इथे आज आम्हाला खूप आनंद वाटला. आम्हाला इथे बोलवल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मुस्लिम बांधवांनी शैलेश वडनेरे व सुधीर म्हात्रे यांचे आभारही मानले आहेत.
सर्वप्रथम मी शैलेश दादा वडनेरे आणि सुधीर म्हात्रे बाळ्यामामाचे प्रतिनिधी यांचं सर्वप्रथम बदलापूर गावामध्ये अभिनंदन करतो आणि त्यानंतर आमच्या इफ्तार पार्टीमध्ये ते सामील झाले, त्याच्याबद्दल पण त्यांना अभिनंदन करतो. आणि या बदलापूर गावात प्रत्येक वर्षी इथे इफ्तार पार्टी होत असते. ही पोरं एक युनिटी आहे या पोरांमध्ये. ही पोरं इथे इफ्तार पार्टी भरवत असतात. संपूर्ण बदलापूर गाव या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी होत असतो आणि याचा लाभ घेत असतो.
बदलापूर करना ये संदेश जातो है कि हमने इफ्तार पार्टी रखे थे, गांव के लिए रखे थे. सब जन इधर जमा हो गए. हमने शैलेश वंडारे साहब को इधर बुलाए थे इफ्तार पार्टी में एक एकता बताने के लिए. सुधीर म्हात्रे आलेत आणि बाल्या मामा येणार होते आमचे, पण ना आले कुछ ना कुछ कारणामुळे.
त्यामुळे नाही आले, पण आमचा कार्यक्रम चांगला झाला. नेक्स्ट टाइम बाल्या मामाला बी बोलवणार आम्ही. बाल्या मामाचे आम्ही खूप फॅन आहेत, त्यांना चिकार सपोर्ट करू आम्ही. ईदच्या आम्हाला सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.